नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण वास्तविकतेची जाण करून देणारा सुंदर असा अभंग ऐकणार आहोत. तर हे भजन नक्कीच ऐकण्यासारखं आहे, तर व्हिडिओ पूर्णपणे नक्कीच बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत वात्सल्य या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. नको जाऊ दूरी हा धरुनी मान पान, नको जाऊ दूरी हा धरुनी मान पान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान. नको जाऊ दूरी हा धरुनी मान पान, नको जाऊ दूरी हा धरुनी मान पान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान. दिली तुझला काया ही करण्यास सेवा, नको ठेवू मनामध्ये अभिमान हेवा. दिली तुझला काया ही करण्यास सेवा, नको ठेवू मनामध्ये अभिमान हेवा, नको ठेवू मनामध्ये अभिमान हेवा. हात मदतीचा दे हीच तुझी शान, हात मदतीचा दे हीच तुझी शान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान. नको जाऊ दूरी हा धरुनी मान पान, नको जाऊ दूरी हा धरुनी मान पान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान. धनदौलतीचा कधी धरू नको गर्व, आहे ते जागीच राही तुझे काही सर्व. धनदौलतीचा कधी धरू नको गर्व, आहे ते जागीच राही तुझे काही सर्व, आहे ते जागीच राही तुझे काही सर्व.
डौल नको करू तू आहेस धनवान, डौल नको करू की तू आहेस धनवान. नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान. नको जाऊ दूरी हा धरुनी मानपान, नको जाऊ दूरी हा धरुनी मानपान. नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान. मानपान अभिमान गुरुपदी वाही, जाणून घे जीवनात नेकही कमाई. मानपान अभिमान गुरुपदी वाही, जाणून घे जीवनात नेकही कमाई, जाणून घे जीवनात नेकही कमाई. जगदीश तुझ्या पायी मागतो वरदान, जगदीश तुझ्या पायी मागतो वरदान. नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान. नको जाऊ दूरी हा धरुनी मानपान, नको जाऊ दूरी हा धरुनी मानपान. नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान. धन्यवाद.